श्री स्वामी समर्थ सगळ्यांना. लाईव्हला या, सपोर्ट करा. लाईव्हला या, सपोर्ट करा. काहीतरी बोला. लाईव्हला या, लाईव्हला या, सपोर्ट करा. लाईव्हला या, सपोर्ट करा. काहीतरी बोला, कमेंट करा. हे लातूर जिल्ह्यामधून आहे लाईव्ह, छोट्याशा खेड्यामधून. लाईव्हला या, काहीतरी बोला, सपोर्ट करा. श्री स्वामी समर्थ सगळ्यांना. लाईव्हला या, सपोर्ट करा. श्री स्वामी समर्थ सगळ्यांना. हे लाईव्ह लातूर जिल्ह्यामधून आहे. तुम्ही कोणत्या गावातून बघत आहे, कोणता तालुका आहे, कोणता जिल्हा आहे, कमेंटमध्ये सांगा आणि लाईक करा, सपोर्ट करा.
काय तर कमेंटमध्ये विचारा, बोला काय तर भाऊ ताई. कमेंट करा काहीतरी, लाईक तरी करा. श्री स्वामी समर्थ सगळ्यांना. कमेंट करा कुठून बोलत आहे कुठून नाही. काहीतरी बोला भाऊ ताई, काहीतरी बोला. लाईक करा, सपोर्ट करा. सुभाष भाऊ हाय. कुठून बोलत आहे तुम्ही भाऊ? लाईक करा, काहीतरी बोला. नागपूर. हाय भाऊ तुम्हाला बी. सुभाष भाऊला बी हाय. हे नागपूरहून बोलायला का भाऊ तुम्ही? हां, नागपूर बकळ लांब आहे. हे लातूर जिल्ह्यामधून लाईव्ह आहे. छोटस खेडा आहे, खेड्यामधून आहे हे. लाईक करा भाऊ, काहीतरी बोला. काय सुरू आहे? काय नाही, निवांत गप्पा माराव थोडं म्हणले लाईव्हला येऊन ताईला भाऊला. काय नाही बाकी. जेवण झालं का भाऊ?
नाही तुमचं. आमचं बी नाही झालं. नाश्ता केलं तर सकाळी, जेवण नाही करायला. आणि रात्री आम्ही मोहरमाला गेलो होतो. काकनाळला, कर्नाटक का काकनाळ माहिती आहे का? त्या काकनाळला गेलो होतो. त्याच्यामुळं तिथंच आमचे चुलते राहत्यात, त्यामुळं तिथं नाश्ता करून आलो होतो. भूक काही नाही लागायला, तेव्हा चला वाढोळ झालं. लाईक करा भाऊ, सपोर्ट करा. अनमोल हाय भाऊ, अनमोल भाऊ हाय. हे घनश्याम भाऊ हाय तुम्हाला बी. मराठीत करा जास्त तर कमेंट, म्हणजे इंग्लिश तेवढी काही वाचता येत नाही. थोडी थोडी वा जास्त येणं.
Very cute. नाही भाऊ, आम्ही साधं भोळच राहता. उगं ते गावाला जाऊन आल्यामुळं तसं वाटाले. आम्ही मोरमाला गेलो होतो रात्री कर्नाटकमध्ये, काकनाळला. साधे भोळेच माणसं आम्ही बी काम करून खाणारे. राजस्थानहून हाव का तुम्ही? बरं बरं. बरं बरं भाऊ, हाय सिंदूर लावलेला थोडा थोडा. लावते लावते. आत्ता लगेच. बरं बरं भाऊ. हो हो, भरते भाऊ भरते. भांग बी पाडते आणि भरते बी. गळ्यात तर आहेच. कुंकू बी लावते आता, भांग बी भरते. भावाचं ऐकावं लागतंय. हा. लगेच का? बर. भावानं म्हणावं बहिणीनं नाही करावं असं कधी झालंय का?
हाय घनश्याम भाऊ तुम्हाला बी. गरमी लय व्हायली आहे. महेश माळी, हाय भाऊ तुम्हाला बी. आम्ही लातूर लातूर जिल्ह्यामधून आहे. हिंदी. महेश का के के मराठी बोला, मराठीमध्ये कमेंट करा.